नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. 24 जानेवारीपासून जानेवारीचा हप्ता यायला सुरुवात झालेली आहे आणि मी सर्व ज्या ताईंना पैसे आलेले आहेत अशा ताईंचे जे SMS आहेत ते SMS मी तुम्हाला व्हिडिओजमध्ये दाखवलेले आहेत. तर अजूनपर्यंतसुद्धा तुम्हाला नाही आला का जानेवारीचा हप्ता, तर तुम्ही काय केलं पाहिजे म्हणजे तुम्हाला जानेवारीचा हप्ता येईल हे मी तुम्हाला मोठ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. कारण की एवढी सर्व माहिती मी तुम्हाला 1 मिनिटात सांगणं हे अतिशय अवघड आहे. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर जा आणि मोठा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला जर काही प्रश्न असतील आणि जर तुम्हाला अजूनपर्यंत जानेवारीचा हप्ता आला नाही किंवा या आधीचे तुम्हाला एकही हप्ता आला नाही तर तुम्ही काय केलं पाहिजे हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. त्यासाठी तुम्ही लवकर जा आणि खाली दिलेल्या लिंकवर टच करा, खाली दिलेल्या लिंकवर जा आणि मोठा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला जानेवारीच्या हप्त्याबद्दलचं सर्व डिटेल कळेल.